तुला न सांगता मी तुझ्या कॉम्प्युटरमध्ये घुसलो, मग रिमोटली घुसलो, ओके, हा ट्रेसपास नाही का झाला? म्हणजे तुम्ही कृत्य तेच, फक्त पुन्हा एकदा कॉम्प्युटर आणखी नेटवर्कच्या माध्यमातून तुम्ही ती केली की तो सायबर गुन्हा घडला.
बरोबर.
तू मला तुझा डेटा एक समजा वायफाय वापरायला दिलंस आणि त्याच्यामधनं मी जाऊन चाइल्ड पोर्नोग्राफी व्ह्यू केली, पण मग मी काय केलं इथं?
बघितलं.
जबाबदारी म्हणजे तुझा एखादा राईट जो आहे त्याचा ब्रीच न होणं. हे जेव्हा मी ब्रीच करतो त्यावेळी मी गुन्हेगारी कृत्य करत पाहिजे की गुन्हेगारी हे कृत्य आहे, ते कुठला माध्यम बदललं म्हणून बदलणार नाही आहे.
माध्यम बदललं म्हणून बदलत.
तुझं इंटरनेट समजा मी कट करून टाकलं, is it a offence?
हं.
Can it be a offence?
Yes. मला ना अनेक लोक जेव्हा वर्कशॉप्स घ्यायला मी जाते तेव्हा विचारतात की सायबर जगामध्ये वावरायचे काही वेगळे नियम आहेत का, किंवा आम्ही सेफ्टी मेजर्स काय घेऊ की जेणेकरून सायबर जगामध्ये आम्ही सुरक्षित राहू. तर मला नेहमी असं वाटतं की जे रूल्स किंवा जे छोट्या छोट्या गोष्टी, नियम, एटिकेट्स आपण खऱ्या आयुष्यात सांभाळतो त्याच खरं तर सायबर जगात सांभाळायच्या असतात. म्हणजे तुम्ही खऱ्या जगामध्ये कोणाला जाऊन अर्वाच्य भाषेत बोलत नाही, शिव्याशाप देत नाही किंवा जाऊन उगीच कोणाच्याही नाकावर ठोसा मारत नाही. तसंच ऑनलाईन जगामध्ये तुम्ही ट्रोलिंग नाही केलं पाहिजे. हे अगदी एकमेकांशी संलग्न किंवा अगदी मिरर इमेजेस असल्यासारखं आहे. आणि अनेक प्रत्यक्ष गुन्हे जे होतात त्याचंच मिरर इमेज म्हणू शकतो आपण सायबर गुन्ह्यांमध्ये सुद्धा बघायला मिळते अनेकदा. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण ह्याचंच कोरिलेशन काय आहे की ऑफलाईन गुन्हे आणि ऑनलाईन गुन्हे यांच्यामधली संबंधांचं गंमत कशी आहे हे थोडंसं आजच्या सायबर वीकलीमध्ये समजून घेणार आहोत. आणि त्याच्यासाठी माझा कलिग चैतन्य सुप्रिया आज आपल्याबरोबर आहे स्क्रीन टाइम विथ मुक्ताच्या या एपिसोडमध्ये. तुझं स्वागत आहे पुन्हा एकदा, तू आवर्जून आलास.
पुन्हा एकदा येस, <laughs> thank you, पुन्हा एकदा बोलू.
आणि तो वकील असल्यामुळे आपल्याला ती जी सगळी सायबरच्या जगाची वकिली बाजू आहे ती सुद्धा आज थोडीशी समजून घेता येईल.
<laughs> हो भारी.
सो हे कोरिलेशन कसं दिसतं तुला ऑफलाईन आणि ऑनलाईन गुन्ह्यांमधलं?
हो, पहिल्यांदा तर ना जरी वकील म्हणून जरी इंट्रोड्यूस केलं असेल ना तरी आपण थोडंसं ना वकिली बाजूला ठेवून बोलूया, सगळं सोपं करून टाकूया.
हो हो
नाहीतर मग मी ते कलमं सांगणार, मग मी ते डेफिनेशन सांगणार, जायचंच नाही आपल्याला त्याच्यामध्ये.
नाही, आपल्याला त्याच्यात जायचंच नाहीये, अजिबात नाही.
पहिल्यांदा ना आपण हा फरक मिटवून टाकूया एका छोट्याशा गोष्टीतनं की सायबर वर्ल्ड आणखी बाहेरचं वर्ल्ड, हा फरक कसा मिटवूया?
हो
सायबर गुन्हे कुठले? हां, तर ते कॉम्प्युटरच्या संदर्भातनं किंवा कॉम्प्युटरच्या माध्यमातून, नेटवर्किंगच्या माध्यमातून किंवा त्याच्या संदर्भामध्ये झालेले, त्याच्यामध्ये मग बाकी डिजिटल इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंटसुद्धा आली, ह्याच्या संदर्भात झालेले गुन्हे किंवा त्या त्याच्या हेल्पने केलेले गुन्हे, हे इतकं सोपं आहे.
हो बरोबर.
आता अल्टिमेटली जर पाहायला गेलं तर हे गुन्हे तेच आहेत, फक्त त्याचं माध्यम बदललं, त्याची जागा बदलली कदाचित.
बरोबर.
हां, म्हणजे की आता आपण खूप म्हणजे खूप प्रचलित शब्द काय, हॅकिंग, आणि हा सगळ्यांना माहिती आहे.
हो.
काय आहे हॅकिंग? तर खूप सिम्पल, म्हणजे डेफिनेशनमध्ये सुद्धा अगदी असं म्हटलं आहे त्यांनी, खूप सोप्या आपण शब्दामध्ये करायचं झालं तर, मी अगदी फिजिकली कुठे तरी गेलो, समजा तुझ्या घरी आलो आणि तुझ्या कॉम्प्युटरमध्ये पिपअप केलं, मी ओपन करू, that is also hacking.
हं. हं.
Okay. किंवा मी रिमोटली कुठल्या तरी दुसऱ्या शहरात, दुसऱ्या देशात, दुसऱ्या ठिकाणी बसून इंटरनेटच्या माध्यमातून तुझ्या सिस्टीममध्ये घुसून केलं तरीसुद्धा हॅकिंग.
हो. हॅकिंग.
आता नाच आपल्या बाहेरच्या वर्ल्डमध्ये कसं आहे बघ, समजा मी तुझ्या परवानगी व्यतिरिक्त शिवाय तुझ्या घरामध्ये घुसलो तर तू त्याला काय कसला ऑफेन्स म्हणशील?
ऑफलाईन. हं.
खूप सोपा आहे, तू त्याला ट्रेसपास म्हणशील.
हो. ट्रेसपासिंग.
ओके, की मी तुझ्या घरात परवानगी नसताना घुसलो, हां, आणि तिथं तुला काही म्हणजे तुला एक्स वाय झेड त्रास दिला असेल, त्याला intimidate, annoy or insult the person in possession of such property, असं त्याच्यामध्ये टेक्निकली म्हटलेलं आहे.
हो. बरोबर.
बरं, तू हे हॅकिंग करून मी जर का मी हॅक जरी केलं तरी ट्रेसपास झाला, कारण it will annoy you.
हो. बरोबर.
हां, तुला न सांगता मी तुझ्या कॉम्प्युटरमध्ये घुसलो, मग रिमोटली घुसलो, ओके, हा ट्रेसपास नाही का झाला?
हो, ॲक्चुअली
मग हे जे कृत्य ऑफलाईन जे केलं तेच आपण ऑनलाईन केलं, त्याची माध्यम बदललं, त्याची जागा बदलली,
तेच ऑनलाईन झालं. आणि फिजिकली नाही आहात तुम्ही, रिमोटली आहात, पण ट्रेसपासिंगच आहे ते.
रिमोटली आहे परंतु ॲट the सेमच आहे. हां, किंवा दुसरं अगदी एक्झाम्पल घेतलं, मी तुला म्हटलं मुक्ता मला जरा असं ना मला फोन लावायचा आहे, तुझा फोन दे ना.
हं.
हां, तू तुझ्या परवानगीने मला फोन दिलास, मी फोन लावला, आता माझ्या हातातच आहे, तुझ्या परवानगीने फोन हातामध्ये आहे, आणि मग मी माझा फोन झाल्यावरती किंवा फोन मी मी काहीतरी तुझं मोबाईलमध्ये मी पिपम करायला चालू केलं.
बरोबर. केलं. हं. किंवा गॅलरी चेक करायला सुरुवात केली.
हां, that is also hacking.
हं.
Okay, म्हणजे I entered into with your permission and remain there without your permission.
Permission. म्हणजे मी तुला परमिशन दिली होती फक्त एक फोन करण्याची.
हो,
माझ्या फोनमध्ये घुसून गॅलरी चेक करणं, ईमेल्स चेक करणं याची मी परवानगी दिलेली नाही.
एक ह्याची परवानगी नव्हती. हो हो, ऑफ ऑफलाईन वर्ल्डमधलं सांगतो, तू एक सिनेमाचं तिकीट काढून थिएटरमध्ये पिक्चर बघायला जातेस, हां, तू तो पिक्चर बघतेस, तुझा शो बसला, आता तुझ्याकडे तिकीट आहे आणि तू म्हटलीस नाही मी इथंच थांबणार, संपल्यानंतर सुद्धा you entered with a permit, तुझ्याकडे तिकीट होतं, त्या शो पुरता तुझं तिकीट होतं, पण तू नंतरही थांबलीस.
सो तू ट्रेसपास केलंयस एका अर्थाने. हं. हो. संपल्यानंतर सुद्धा. राइट.
So Tu entered legally but remained there illegally. Okay, असं कुठलंही कृत्य. आता हे हॅकिंग हे काय समजणं अवघड आहे, पण आपण वाय टू कॉम्प्लिकेट.
खरंय. बरोबर.
हां, तर ह्यालाच ह्या ट्रेसपास
म्हणजे गंमत बघ हं. अनेकदा आपणही आपल्या नकळत गुन्हे करत असतो का हे लक्षात घेतलं पाहिजे.
करत असतो.
कारण गावागावांमध्ये जेव्हा मी वर्कशॉप्स घ्यायला जाते ना, तेव्हा हे खूप दिसतं की कुठेतरी एखादं वायफाय येत असतं गावातल्या कोणाकडचं तरी, आणि मग तिथे सगळी मुलं किंवा इतर तरुण मंडळी गोळा होतात आणि ते हॅक करतात किंवा ते वायफायचा कोड शोधून ते वायफाय वापरायला सुरुवात करतात.
नक्कीच. हो.
म्हणजे हे एका अर्थाने केलेली घुसखोरीच आहे.
घुसखोरी नुसती नाही आहे, इथं आणखीन पुढच्या गोष्टी झाल्या की मी तुझा टाइम विदाऊट your permission वापरला.
येस.
हां, म्हणजे आपण ऑफलाईन वर्ल्डमध्ये येऊया पुन्हा. तुझी एखादी वस्तू मी जर का तुझ्या परवानगीशिवाय माझ्या वापरासाठी घेतली तर ऑफलाईनमध्ये आपण या गुन्ह्याला काय म्हणतो?
हं. चोरी.
चोरी. इथं मी तुमची टाईमची चोरी करतो आहे.
<chuckles> एक्झॅक्टली.
मी नुसता ट्रेसपास केला नाही, तर मी ट्रेसपास केलं आणि नंतर थेफ्टही केलं.
हो, बरोबर. आणि माझा तू वायफाय वापरतो म्हणजे टाईम तर वापरतोच, पण माझं जे लिमिट आहे ते माझं वापरलंच जातं माझ्या नकळत.
हां, आता तेच तुझं संपतं. That's that's how you are hampered. आणि तू मला परवानगी दिलेली नाही आहेस, तू मला पासवर्ड दिलेला नाहीस किंवा तू काही मला परवानगी दिलेली नाहीस की वापर माझं वायफाय, तर मी ट्रेसपाससुद्धा केला आणि मी थेफ्टसुद्धा केला,
हं. बरोबर. राइट. हं. म्हणजे मी घुसले पण, मी चोरी पण केली आणि मला कळलंच नाही मी हे काय केलंय.
मला कळलंच नाही. असे प्रत्येक गुन्हे आहेत ना मुक्ता, की जे कृत्य आहेत ॲक्च्युली, आणि त्याला ते माध्यम चिकटल्यामुळे त्याला वेगळ्या डेफिनेशन्स करावे लागले, कारण पूर्वी ही माध्यमं नव्हती, त्याचे मार्ग आतमध्ये जाण्याचे, बाहेर येण्याचे, तिथे जाऊन काहीतरी गोंधळ करण्याचे हे काही नव्हते.
खरंय. बरोबर.
हां, त्यामुळे आता पूर्वी पेनड्राईव्ह नव्हता, हां, पण आता पेनड्राईव्ह आहे.
हं, खरंय.
समजा आपण एखाद्या ठिकाणी प्रिंट काढायला जातो आणि ते प्रिंट काढताना तू सांगतेस की अमुक अमुक डॉक्युमेंट बाबा त्याच्यामधला प्रिंट काढ, आणि त्याने काय केलं, तुझ्या पेनड्राईव्हवरचा डेटा सगळा काढून घेतला सगळा.
काढून घेतला.
Okay, so that is hacking as well as चोरी.
हो, म्हणजे तू आत्ता हे सांगितल्यानंतर मला लक्षात येतंय की अशा सेक्स्टॉर्शनच्या घटना घडल्यात बरं, की जिथे फोन दुरुस्तीला दिलेला असतो आणि दुरुस्तीच्या फोनमध्ये गॅलरीत जाऊन फोटो डाउनलोड करून घेणं आणि मग ते फोटो मॉर्फ करणं आणि मग त्याच्यावरनं ब्लॅकमेलिंग करणं आणि त्या मुलीला कळतच नाही की ह्या माणसाकडे माझे फोटो गेले कसे.
हो,
तर जेव्हा शोध घेतला जातो तेव्हा लक्षात येतं की जेव्हा फोन तुम्हाला दुरुस्तीला दिला होता तेव्हा त्या दुरुस्ती करणाऱ्या माणसाने किंवा तिथे दुसरं कोणी असेल त्यांनी ते परस्पर फोटो लंपास केले.
अगदीच, खूपच छान.
म्हणजे हे किती एकमेकांशी जोडलेले सगळे विषय आहेत.
अगदी बघ ना, आता ऑफलाईन वर्ल्डमध्ये मी अशा प्रकारचा तुझा एखादा एखाद्या व्यक्तीचा फोटो मी जर का पब्लिक केला किंवा काही तुझ्या मटबद्दल मटेरियल कशाबद्दल तरी कोणाबद्दल तरी आणखी ते पब्लिक केलं किंवा मी बोललो काही, हां, डिफेमेशन नावाचा बदनामी केल्याचा एक गुन्हा होता.
बरोबर. खरोखर. राईट.
हां, आता तोच गुन्हा इथं आणखीन त्याची सिव्हिअरिटी वाढली ऑफकोर्स, कारण त्याच्यात न्यूडिटी आली.
बरोबर.
हां,
किंवा खूप अब्युझिव्ह असतं अनेकदा.
अबिझिव्ह असतं. हां, तर तोच गुन्हा बघा की इथं जाऊन पुन्हा म्हणजे तुम्ही कृत्य तेच, फक्त पुन्हा एकदा कम्प्युटर आणखीन नेटवर्कच्या माध्यमातून तुम्ही ती केली गोष्ट, ब्लॅक मिररच्या मागे तुम्ही ती गोष्ट केली की तो सायबर गुन्हा घडला.
ब्लॅक मिररच्या मागे. बरोबर.
हां, मगाशी एक तू मला थोडासा फरक कराय करायचा आहे ना की मगाशी तू म्हटलीस की एटिकेट्स.
हो.
हां, तर आपण ना ऑफ वर्ल्डमध्ये ना एटिकेट्सना मॉरल्स म्हणू शकतो बरं का.
हां.
खोटं बोलू नये, हे आपलं बेसिक व्हॅल्यू आहेत की नाही, बेसिक ह्युमन व्हॅल्यू आहे.
बरोबर. अगदी.
हां, तर मी काहीतरी तुला खोटं बोललो की मी ना अमुक अमुक कंपनीचा ना कोणतरी असा रिक्रुटमेंट मॅनेजर आहे.
हं.
ओके, झालं, ओके, एवढंच. पुढे मी काही केलं नाही. आता हे खोटं बोलून मी तुला म्हटलं मी तुला नोकरीला लावतो, मला इतके पैसे दे.
बरोबर.
हां, आणि मी तुझ्याकडनं पैसे घेतले. खोटं बोलणं हा कदाचित गुन्हा नसेल, फक्त एटिकेट ह्या सदरातच येत असेल, परंतु त्याचा वापर करून मी समोरच्याला नुकसान केलं किंवा माझा रॉंगफुल गेन केला.
बरोबर. फसवलं. बरोबर.
डिसहॉनेस्ट नावाचा एक शब्द आहे जो सगळ्या गुन्ह्यांमध्ये लागू होतो.
हं.
ह्या डिसऑनेस्टला खूप छान व्याख्या केलेली आहे. ते म्हणतात डिसऑनेस्ट म्हणजे काय? ओके, आपलं डिसऑनेस्ट काय? अप्रामाणिकपणा म्हणजे काय?
हं.
तर causing long wrongful loss to others किंवा रॉंगफुल गेन टू मायसेल्फ, हे डिसऑनेस्ट झालं.
हं.
आता ह्या दोन्हीमध्ये बसणारे कुठलेही कृत्य मी हे खोटं बोलण्यात गेल्यामुळे हा झाला ऑफेन्स.
खरंय. हे आपण ऑनलाईनमध्ये तर किती बघतो की क- तुम्हाला नोकरी लावून देतो. इव्हन स्ट्रगलर्स जे असतात, ॲक्टर ॲक्ट्रेसेस, त्यांच्यामध्ये बघायला मिळतं की कुठेतरी ऑडिशन्स आहेत आणि अनेक फेक प्रोफाईल्स असतात, फेक नावानी कंपन्यांनी ह्या गोष्टी चालू असतात.
अगदी अगदी.
किंवा इव्हन <clears throat> मध्यंतरी लाईफ इन्शुरन्समध्ये हा प्रकार खूप सायबरच्या ह्याच्यात बघायला मिळत होता की खोट्याच कंपन्या, खोटी नावं आणि मग खोट्या पॉलिसीज आणि असं सगळं.
हो,
म्हणजे हे सगळं ह्याच्यातच तू बोलतोयस, मला एक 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 सायबरमधले गुन्हे आणि केसेस आठवतायत.
अगदीच. सायबरमधले गुन्हे आठवायला लागतात. आता आता कधी कधी ना तू असं म्हणशील की ते ना व्हायरस पाठवतात, बग पाठवतात आणि नुकसान होतं, समोरच्याला काय बरं फायदा असतो?
हो. एक्झॅक्टली.
ऑफलाईनमध्ये असा काही गुन्हा असतो का? तर असतो.
बर.
त्याला ऑफलाईनमध्ये मिश्चिफ असं म्हणतात.
हम्म.
हां, म्हणजे बघ की तुझ्या परवानगीशिवाय तुझ्या खिशातला असलेला पेन किंवा तुझ्या हातात असलेला मोबाईल मी घेतला आणि टाकून दिला.
टाकून दिला.
मी मला काय वापरला, माझ्यासाठी वापरलाच नाही.
हम्म.
हां, तो थेफ्टच्या डेफिनेशनमध्ये मी माझ्यासाठी वापरला पाहिजे तो, म्हणजे थेफ्टमध्ये येणार नाही.
हो.
पण मी नक्की केलं काय?
केलं काय?
तर मी तुझं नुकसान केलं. ह्याच गुन्ह्याला ऑफलाईनमध्ये मिसचीफ म्हटलं.
मिस्चिफ म्हणतात.
हां, तीच गोष्ट व्हायरस, ट्रोजन, अमुक तमुक, अर्थात त्याच्यामध्ये कधी कधी डेटा चोरण्याचे उद्देश असतात, अनेक गोष्टी केल्या जातात.
हो, डेटा, पैसे, अनेक गोष्टी असतात.
पण आपण असं धरून चालू आहे की नुसतंच काहीतरी पाठवलं आहे आणि त्याने काही नाही, तुमचा तो मोबाईल हे झाला, काय म्हणतो, हँग झाला, बंद पडला त्याचा.
हम्म. काही नुसतं हॅक झाला, बंद पडला किंवा स्लो झाला.
हां, तर तो ते जे नुकसान केलं की ज्याच्यामध्ये माझा काहीच फायदा नव्हता, अशा प्रकारचे झाले मिश्चिफ.
बरोबर.
हां, अशा गोष्टी आपण ऑफलाईन जगतामध्ये काही केल्या. ओके, आता पेन ड्राईव्ह एखाद्याचा नाही, मी उचलून टाकूनच दिला.
हो.
ओके, माझा डेटा गेला, घेऊन जातात.
किंवा लोकं घेऊन जातात की पेनड्राईव्ह आपण वापरला तर तो परत द्यायचा असतो, हे सुद्धा अनेकांना लक्षात येत नाही, ते स्वतःच घेऊन जातात.
खूप चांगला मुद्दा सांगितलास. हां, गंमत आहे बघ, मी कुठे, मी तुझ्या परवानगीने घेतला, पुन्हा एकदा बघा, मी तुझ्या परवानगीने घेतला, तूच तर मला दिलेलास.
हो.
हां, मग मी कुठली चोरी केली का? मिशी मी टाकूनही दिला नाही, मी वापरतोय.
हम्म.
ओके, ऑफलाईनमध्ये असं काय आहे का बरं? ओके, तर सिम्पल आहे. This is called as criminal breach of trust नावाचा एक ऑफेन्स आहे.
आ.
Criminal breach of trust. हां, तू मला एखादा, आता ह्याच्यामध्ये खूप आपल्या सायबरचे खूप गोष्टी घडतील बरं.
हो, हो.
हां, अनेक गोष्टी घडतील की तुझा कॉम्प्युटर वापरायला दिला, तुझा डेटा, तू मला तुझा डेटा एक समजा वायफाय वापरायला दिलंस आणि त्याच्यामधनं मी जाऊन चाइल्ड पोर्नोग्राफी व्ह्यू केली.
बघितलं.
ओके, तुझ्या वापरा परवानगीनंच मी तुझा हे घेतलेला, पण मग मी काय केलं इथं? मी क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट हे ऑफलाईनमध्ये ट्रस्ट केलं.
हो.
हे कसं आहे, कॅशियरला तू पैसे देतेस, हां हे माझे दहा हजार रुपये बा जमा करून घ्या, हां, आणि कॅशियर तू परवानगीने देतेस आणि मी ते माझ्यासाठी त्या कॅशियरने ना त्याच्यासाठी वापरलं, त्याने चोरी तर नाही केलेली, परंतु ट्रस्टफुली तू एखादी गोष्ट त्याला दिलेलं होतं, त्याचा तू ब्रीच केलास.
हो. हं. गैरवापर झाला.
हां, आता असे सायबरमध्ये कितीतरी गोष्टी घडत नाहीत का?
हो, खरंय.
हां, की क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट. आता ह्याच्यामध्ये अनेक येतील. मी तर म्हणेन ना की एखादा फोटो तू शेअर केलास कुणाला आणि तो फोटोचा काही गैरवापर मी केला, will that not be criminal breach of trust?
हं. बरोबर.
ओके, ही हे एक इतकं सोपं साधं कृत्य आहे की समजायला की फक्त आपल्याला बघायचं की कुठल्या माध्यमात करतोय, कुठल्या जागी करतोय, जागा बदलली फक्त,
हं. म्हणजे तुम्ही फक्त ऑनलाईन आहात आणि एका ब्लॅक मिररच्या मागे आहात म्हणजे आपल्या हातून गुन्हे घडत नाहीत असं नाही.
असं बिलकुलच नाही.
आपल्याही नकळत अनेकदा अ, छोटे-मोठे गुन्हे आपण करत असतो इन अ वे.
अगदी अगदीच करत असतो. आणि हे किती मायन्यूट आपल्याला लक्षात येत नाही की हे आपण अशा प्रकारची कुठला तरी गुन्हा करतो आहे.
बरोबर.
म्हणजे की मी एखाद्या तुझ्या प्रोफाईलमध्ये घुसून तुला अनाय काहीतरी केलं. आता तुझ्या फेसबुकचा वॉल ओपन वॉल पेज आहे आणि तिथं मी काहीतरी तू मगाशी ते कुठला शब्द वापरलास ते ट्रोलिंग ट्रोलिंग केलं, हां, तर ह्याच्यामध्ये म्हणजे मी काय केलं, हा ट्रेसपास नाही का?
ट्रोलिंग. हो.
हां, हा मी ट्रेसपास आहे, मी तिकडं आलो आणखी तुला मी ट्रोलिंग केलं तिथं ओपन असलं म्हणून, म्हणजे तुझं घराला लॉक नाही आहे, कडी लावलेली नाही आहे, म्हणजे कोणी आपल्या घरात यावं का आणि काहीही करावं का?
हं. आणि नुसतं ते नाही, त्याच्यात अजून पण गुन्हे आहेत मला वाटतं. कारण ट्रोलिंगमध्ये धमकावणं असतं, अ, अश्लील बोलणं असतं, अ, तुम्हाला फिजिकली इजा करू अशा पद्धतीने धमकावणं असतं.
धमकावणं आहे. अगदी अगदी
म्हणजे नुसतं अर्वाच्य भाषेत बोलणं नसतं, त्याच्या पुढेही अनेकदा ट्रोलर्स जातात.
अगदी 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 अगदी
किंवा तुमच्या घरातल्या इतर सदस्यांबद्दल वाईट साईड बोलणं असेल.
वाईट साईड बोलणं असेल,
म्हणजे हे एका अर्थाने सगळे गुन्हेच अ, अ, घडत असतात आपल्याही नकळत.
अगदी ऑफलाईन घडणारे गुन्हे. आता तू आता मगाशी बोललीस की अश्लील काहीतरी बोलणं असतं, तर आपल्या ऑफलाईनमध्ये नाही आहे का की ऑप्शन जेस्चर्स केली, ओके, हावभाव केले, हां, एखाद्याकडे बघून, तर तो गुन्हा तिथेच आहे.
हो. बरोबर. हावभाव केले.
त्याच्या पुढे जाऊन जर आपण बघायला गेलं तर की use of criminal force or assault with the intention to outrage the modesty of women, तीनशे आपण चोपन्नचा जो गुन्हा म्हणतो, खूप सिरियस गुन्हा म्हणतो की विनयभंग.
बरोबर. बरोबर. हो.
किती सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं तर विनयभंग हा इथे पण जाऊन आपण विनयभंग करत नाही का, की तुम्ही डायरेक्टली बोलत नाही आहात
विनय. एक्झॅक्टली. हो, पण त्याच व्यक्तीला तुम्ही टार्गेट करता आहात.
पण त्याच त्याच व्यक्तीला तुम्ही टार्गेट करता आहात, तर तुम्ही तिथे जाऊन विनयभंग. आता इथं फिजिकल प्रेझेन्स कदाचित नाही आहे, त्यामुळे मग तेवढंच एक बदलून टाकता येईल का? तर नाही, तुम्ही कृत्य तेच केलेलं आहे, परंतु नेसेसरीली तुम्हाला इथं फिजिकल प्रेझेन्स असण्याची, आणि हे गुन्हे बरेच घडतात बरं का मला वाटतं की, आणि खूप सहज, कारण फिजिकली मी समोर असण्याची गरज नाही, मी असं केल्यावरती तू मला काही करशील ह्याची मला भीती नाही आहे, तू मदतीसाठी आरडाओरडा करशील कोणी मला आजूबाजूला, हे काहीच विषय नाही आहे.
हं. बरोबर. हं. हो, हो, सहज घडतात. अजिबातच नसते. काहीच, काहीच नाही.
त्यामुळे मी अगदी सहज ह्या गोष्टी, मला वाटतं की हा ऑफेन्स खूप व्यवस्थित समजून घेणं आवश्यक आहे की
म्हणजे जेवण झालं का हा ही कोड भाषा झाली, पण बायकांच्या इनबॉक्समध्ये जाऊन अश्लील मेसेज पाठवणं, अश्लील फोटो व्हिडिओ शेअर करणं, हे गृहीत धरणं की समोरच्या व्यक्तीला हे सगळं आवडतं आहे, हे सुद्धा एका अर्थाने गुन्हेच धरायला पाहिजेत.
अर्थाने काय गुन्हा आहेच.
आहेच.
If you file a complaint त्याच्यावरती ॲक्शन होणारच आहे.
बरोबर.
तिथं फिजिकल मी काही बोललेलो नाही आहे किंवा माझा प्रेझन्स नाही आहे, ह्यानं काही फरक पडणार नाही आहे.
खरंय. अजून एका गुन्ह्याविषयी किंवा गुन्हा नको म्हणूया, कृती जे तू म्हणतोयस की ते मला फार महत्वाचं वाटतं, कृतीविषयी बोलता येईल, ते म्हणजे कन्सेंट. कारण तो ऑफलाईनही आवश्यक असतो आणि ऑनलाईनही आवश्यक असतो. तर हे कसं समजून घेतलं पाहिजे?
कन्सेंटशिवाय कुठलीही गोष्ट करणं जर का म्हणजे हे बघ की ना कायदा खूप सोपेपणाने सांगतो की जबाबदारी म्हणजे काय. जबाबदारी म्हणजे तुझा एखादा राईट जो आहे, हा लॉफुल राईट आहे, त्याचा ब्रीच न होणं Is my responsibility.
बरोबर. बरोबर.
हां, हे जेव्हा मी ब्रीच करतो त्यावेळी मी गुन्हेगारी कृत्य करत असतो.
हो.
खूप सिम्पल ज्युरिस्प्रुडन्स आहे. हां, तुझ्या एखाद्या कायदेशीर हक्काला मी बाधा आणतो तर मी ती एखादी जर का ती काय गुन्हेगारी स्वरूपाची असेल तर क्रिमिनल मी हे करतो, ती माझी लायबिलिटी आहे की मी ती हे ठेवली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आता कन्सेंटशिवाय एखादी गोष्ट करणं हे मी तुझा राईट इन्फ्रिंज करत नाही का?
राईट.
ओके, तुझ्या कन्सेंटशिवाय तुझ्या घरात घुसणं, तुझ्या कन्सेंटशिवाय तुझी गाडी घेऊन जाणं, तुझ्या कन्सेंटशिवाय तुझी एखादी गोष्ट किंवा तुझ्याबद्दलची गोष्ट मी तिसऱ्याला सांगणं,
खरंय. सांगणं. खरंय.
ही जेवढी
किंवा अगदी बँकेचे व्यवहार एखाद्याच्या कन्सेंट शिवाय करणं, म्हणजे अनेकदा हे प्रकार घडतात की कुठेतरी नवरा बायकोंपैकी एक जण गेलेलं असतं आणि प्रॉब्लेम नको म्हणून चेकवरती सह्या करून गेलेल्या असतात आणि विदाऊट डिस्कसिंग एनिथिंग मोठी मोठी ट्रान्झॅक्शन्स त्याच्यावर बळावरती होतात आणि मग नंतर त्याच्यावरनं केस फाईल्स होतात.
करणं. हो, अगदी अगदी
सो हे ऑफलाईन जगात जसं होतं तसं ऑनलाईन जगातही होतच होतच म्हणजे.
ऑनलाईन जगात हे होतं. म्हणजे की तू मला पासवर्ड फॉर रिझन हे दिलेला आहेस, आणखीन त्याचा मी मिसयूज करून आणखीन काही केलं, तू मला म्हटलीस की नाही हे माझा ए टी एम कार्ड घे, हा सुद्धा सायबर ऑफेन्सच आहे, ए टी एम वापरून घेणं, ए टी एम दिलेला आहेस आणखीन मला पाच हजार रुपये काढून आणून दे, ते पाच हजार रुपये काढून झाल्यावरती पुढचे हजार रुपये मी काढणं हा गुन्हा नाही का Without consent?
खरंय. मिसयूज केला. हो. हम्म. खरंय. खरंय.
हा माझा पुढचा गुन्हा झाला. हां, तर अशा प्रकारे जे ऑफलाईन जे गुन्हे आहेत ते कॉम्प्युटर किंवा नेटवर्कच्या माध्यमातून किंवा त्या ठिकाणी करणं ही सगळी जी कृत्य आहेत ही सिम्पल गोष्ट आहे.
बरोबर.
मला वाटतं की काल किंवा परवाच मला वाटतं सेक्स्टॉर्शन नावाचं एक हे, तर हे सेक्स्टॉर्शन काय आहे बरं?
हो.
की एक्स्टॉर्शन आहे. एक्स्टॉर्शन म्हणजे पैसा उकळणे बेकायदेशीररित्या, आणि सेक्स हा शब्द त्याला लागला आणि सेक्स्टॉर्शन झालं.
पैसा उकळणे. हो. बरोबर.
हां, की एखादं सेक्स्टिंग असेल किंवा सेक्शुअली कुठलाही कंटेंट असेल त्या समोरच्या व्यक्ती संदर्भातला किंवा त्याला हर्ट करेल किंवा त्याच्या जवळच्या व्यक्तीच्या संदर्भाने एखादा असेल, हां, की म्हणजे बाबा की तुमच्या मुलीचं मी असं असं करीन, हां, किंवा तुमच्या बहिणीचं मी असं असं करीन, हां, असं काहीतरी करून त्याकडनं पैसे उकळणं.
बरोबर. बरोबर.
ओके, हा इथं आला लगेच, कारण तुम्ही ते हे केलं होतं, टेक्स्ट केला होता. टेक्स्ट तो केला होता म्हणजे लगेच तुमच्या मालकीचा एकतर तो बनत नाही. त्याचा वापर करून तुम्ही एखाद्याचा एक्स एक्स्टॉर्ट करणं, पैसा लुबाडणं, हे सेक्स्टॉर्टिंग झालं.
पैसा लुबाड. हं.
त्याच्याकरता तुम्ही तो कंटेंट वापरला. हां, हा कदाचित ऑफलाईन जगामध्ये ह्याच पद्धतीने शक्य नसेल, हां, परंतु अनेक वेगळ्या पद्धतीने शक्य असेल.
बरोबर.
ते तुमच्याकडनं पैसे उकळण्याचे
पैसे उकळण्याचे अनेक लोक मार्ग अ, सापडवतात. सो मला असं वाटतं की ऑनलाईन आणि ऑफलाईन गुन्हे हे एकमेकांच्या हातात हात घालून जाणारे किंवा भावंडच आहेत एका अर्थाने एकमेकांची.
असे घेतात. कारण गुन्हेगारी हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे की गुन्हेगारी हे कृत्य आहे.
बरोबर.
हां, ते कुठला माध्यम बदललं म्हणून बदलणार नाही आहे.
माध्यम बदललं म्हणून बदलत नाही.
हां, फार पूर्वी काहीतरी वेगळं असेल, त्याच्यानंतर काहीतरी वेगळं झालं असेल आणि आता काहीतरी आणखीन वेगळं, उद्या आणखीन कुठली तरी माध्यमं बदलतील.
बरोबर. राइट.
तर कृत्य कुठली आहेत ही इतकं सोपं आपल्याला लक्षात ठेवण्याची गरज आहे. मग मला हॅकिंगचं डेफिनेशन माहिती आहे का, म्हणजे क्रॅकिंग म्हणजे काय माहिती आहे का, आणखीन मालवेअर म्हणजे काय असं वगैरे, हे मला मला हे स समजून घेणे, अनलेस मला त्या कायद्यामध्ये इंटरेस्ट असल्याशिवाय मला ते एवढं समजून घेण्याची गरज नाही आहे.
काही गरज नाही या सगळ्याची. बरोबर. बरोबर.
दुसरं आपण हे बघतो की ईमेल स्पूफिंग आपण बघतो, तर त्याचे अनेक प्रकार घडतात.
हं.
ह्याला ॲनॉलॉजी द्यावी ना अशी ऑफलाईनमध्ये पण कृत्य आहेत बरं का. समजा तुला एखाद्या ठिकाणून एखाद्या ठिकाणी जाण्याचा अधिकार आहे, हां, आणि मी तुला अडवलं,
हं.
तिथं मी तुला पोचू देण्यामध्ये अडथळे, बाधा निर्माण केली.
जायचं नाही.
हां, म्हणजे एक गंमत म्हणून सांगतो की मी तिथे एक मोठा कुत्रा बांधून ठेवला, हां, आणि तुझ्यावरती सोडेन, हां, तू जायचं नाहीस, ओके.
हं. यायचं नाही. हं.
तर मी काय केलं, तर मी ना रॉंगफुल रिस्ट्रेंट केलं.
हं.
आमच्या ऑफलाईन याच्यामध्ये त्याला म्हणतात की रॉंगफुल रिस्ट्रेंट केलं. आता सेम गोष्ट जेव्हा आपण प्रचंड प्रमाणामध्ये ईमेल सोडतात, मग काय म्हणतात बरं त्या ऑफेन्सला, ईमेल स्पूफिंगच म्हणत असेल ते, की प्रचंड प्रमाणात एवढे ईमेल की जो तुम्हाला हवा आहे तिथपर्यंत तुम्हाला पोचूच न देणं.
हो. हो. पोहोचताच येत नाही.
सिमिलर काइंड ऑफ सांगतोय मी तुम्हाला की ना अगदी म्हणजे तंतोतंत आयडेंटी आयडेंटिकल जसा ट्रेसपास झाला तसं आयडेंटिकल होण्याची गरज नाही, परंतु
बरोबर, बरोबर. तसं नाहीये. पण त्याच्या मागचं अ, concept is same.
Concept is same की तिथं तुला पोचू द्यायचं नाही.
पोहचू द्यायचं नाही.
तुझं इंटरनेट समजा मी कट करून टाकलं, is it a offence?
हं.
Can it be a offence?
Yes.
It can be offence. Okay, offline वर्ल्डमध्ये कसं म्हणणार? म्हणजे काय केलं मी, समजा मी तुला कुठे जाण्याबद्दलच तुझ्या त्या मोबाईलच्या माध्यमातून तुला दुनियेशी मी कनेक्ट करायचा मार्गच तोडलेला आहे.
हं.
रॉंगफुल कन्फाइनमेंटसारखा ऑफलाईन वर्ल्डमध्ये असतं की म्हणजे एका खोलीमध्ये मी कोंडून ठेवलं, तर it is not only wrongful restraint.
हो. हो.
Wrongful रिस्ट्रेंटमध्ये काय होतं की एक पर्टिक्युलर मार्गाने मी तुला जायला रोखलं, इथं मी काय केलं, तू जायचंच नाही तिथनं कुठं.
बरोबर. जायचंच नाहीयेस.
ओके, सो कृत्य आयडेंटिफाय करतोय आपण, इथली कृत्य आणि तिथली कृत्य.
हम्म. बरोबर.
हां, एवढं ते मला वाटतं की मुक्ता सोपं आहे. आणखीन
खरंय.
त्याच्यात कॉम्प्लिकेट करून घेण्यासारखं खरंच काही नाही.
काही नाहीये.
ऑफलाईनमध्ये जो तुम्हाला गुन्हा वाटतो तोच इथं सुद्धा गुन्हा आहे, एवढ्या सिम्पल स्वरूपात आपल्याला ते नक्कीच सांगता येईल.
बघता आलं पाहिजे. एपिसोडच्या शेवटी जाता जाता सर्वसामान्य युजर म्हणून, हं, की ज्याला काहीही ह्या डेफिनेशन्समध्ये आणि ह्याच्यामध्ये काहीही पडायचं नाहीये, पण ज्याला सेफली सायबर स्पेसमध्ये वावरायचं आहे आणि स्वतःच्या हातून कुठलाही कळत न कळत गुन्हा होऊ नये अशी ज्या ज्याची इच्छा आहे, अशा व्यक्तीला तू काय सांगशील की काय गुन्हे असू काय गुन्हे असू शकतात हे आत्ता आपण बोललोच, पण हे होऊ नयेत याच्यासाठी काळजी म्हणून मी काय केलं पाहिजे?
मला वाटतं की एखादं कृत्य म्हणजे काही कृत्य मी कुठे क्लिक करणार असेल, काही करणार असेल, काही करणार असेल तर मी ते विचारलं पाहिजे स्वतःला की हे माझ्या अधिकारात आहे का आणि हे समोरच्याचा एखादा न्याय्य हक्क हक्काला बाधा आणणारा आहे का.
हम्म. बरोबर.
एवढं सिम्पल ते आपल्याला समजून घेता आलं पाहिजे.
खरंय.
मला वाटतं की हे एवढं एवढं जरी आपण जरी करू शकलो तरी सुद्धा आपल्या हातून गुन्हेगारी कृत्य होणार नाही आहे
एवढं जरी केलं होणार नाही. मला वाटतं की ऑफलाईन जगात आणि ऑनलाईन जगात काय प्रकारची प्रकारचे गुन्हे हे खरं तर एकमेकांच्या मिरर इमेजसारखे आहेत आणि ते आपल्याही नकळत कसे होऊ शकतात याची तोंड ओळख म्हणूया आपण आज ह्या एपिसोडच्या माध्यमातून करून देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. सो ह्या बारीक सारीक गोष्टी जरी तुम्ही लक्षात ठेवल्यात की दुसऱ्याचा वायफाय आपण त्याच्या परवानगीशिवाय वापरू नये किंवा कोणाशी तरी ऑनलाईन जगामध्ये अर्वाच्य भाषेत बोलू नये, त्याला धमक्या देऊ नयेत, किंवा जसं मगाशी तू म्हणालास की कोणाचाही मोबाईल उचलला एका वेगळ्या कारणासाठी आणि भलत्याच गोष्टी तिथे करत बसलो आपण, तू काहीतरी म्हणत होतास.
वेगळ्या कारणासाठी. तर त्या त्या अशा आहे आधी कंप्लीट करतो की त्या माणसाने जर कंप्लेंट केली तर it is an offence. हा, कंप्लेंट करत नाही आहे, मित्र आहे, मैत्रीण आहे, केली नाही कंप्लेंट,
हां, महत्वाचा मुद्दा आहे की आपल्याकडे एकूणच सायबर कंप्लेंट करण्याचं प्रमाण खूप कमी आहे, पण जर कोणी अशी कंप्लेंट केली तर ते गुन्हेगारीमध्ये येतं.
या नक्कीच येईल.
सो ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि शक्यतो आपल्या हातून सायबर जगामध्ये कळत न कळत कुठलाही गुन्हा घडणार नाही याची काळजी घ्या.